कळवण तालुक्यातील अभोणा इथल्या नांदुरी रोड परिसरात किराणा व्यापारी आणि समाजसेवक किशोर शहा यांच्या मालकीतल्या 6 पत्र्यांच्या गाळ्यांना रात्री भीषण आग लागली आहे. या अग्नितांडवात जीवितहानी झाली नाही, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. दूध डेअरीचे संगणक आणि डेअरीशी संबंधित अंदाजे 6 लाख रुपयांचं साहित्य आगीत जळून भस्मसात झालंय. रेडियम आणि 8 व्यावसायिक मशीन आणि इतर रेडियम साहित्य अंदाजे 8 ते 9 लाख रुपयांचं नुकसान. मोटरसायकल रिपेअरिंग आणि स्पेअर पार्ट दुकानाचं त्यांचं दुकान आणि घरगुती आवश्यक कागदपत्र तसंच दुकानातील इतर साहित्य यासह अंदाजे 9 लाख रुपयांचं नुकसान झालंय. इलेक्ट्रिक ऑटो पार्ट दुकानाचं अंदाजे 1 लाख रुपयांचं नुकसान झालंय. शेजारी सप्तशृंगी स्लायडिंग ग्लासचे 50,000 रुपयांचं नुकसान झालंय. आग लागण्याचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालं नाही. जाणीवपूर्वक आग लागली असावी असेच वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. याबाबत अभोणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास करण्यात येतोय. गेल्या आठवड्यात कळवण नगरपंचायतीचे नगराध्यक्ष यांनी नगरपंचायतीला अग्निशमन बंब उपलब्ध करून देत लोकार्पण केला होता. त्यामुळे अवघ्या काही मिनिटात अग्निशमन बंब पोहोचल्यामुळे पुढील अनर्थ टळला आणि नागरिकांनी समाधान व्यक्त करत कळवणचे नगराध्यक्ष कौतिक पगार यांचं सर्व स्तरावरून कौतुक केलं आहे. Ravindra Aher, Star Maharashtra news, Kalwan.